श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी व गुरुमाऊलींनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आता केंद्रामध्ये तीस एप्रिलपासून सप्ताह चालू होणार आहे, म्हणजे सामुदायिक पारायण सेवा चालू होणार आहे गुरुचरित्र पारायणाची. आता सामुदायिक पारायण का करावे आणि त्याचं काय महत्त्व आहे ते आपण बघू. आता प्रत्येकाच्या आयुष्यात लग्नाची समस्या, चांगली नोकरी लागत नाही, परीक्षेत अपयश येतं, संततीची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, व्यवसाय चालत नाही, कर्जबाजारीपणा आहे, पितृदोष आहे, अशा अनेक प्रकारच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी सामुदायिक पारायणाला आपण हजर राहायचं. आपण काय करतो, घरामध्ये गुरुचरित्राचं स्वामीचरित्राचं पारायण करतो. पण एक लक्षात घ्या, जेव्हा आपण घरामध्ये पारायण करतो तेव्हा आपल्याला एकच पारायणाचं पुण्य मिळतं. पण आपण जेव्हा सामुदायिक पारायण करतो तेव्हा सप्ताहामध्ये जेवढे लोक पारायणाला बसलेले असतात त्या प्रत्येक व्यक्तीच्या खात्यावर तितके पुण्य जमा होत असते. म्हणजे समजा एखाद्या पारायणामध्ये शंभर लोक जर पारायणाला बसले असतील तर तुम्ही शंभर पारायण केले ते पुण्य मिळतं. त्याचप्रमाणे तुम्ही जर केंद्रात दत्तगुरूंच्या समोर केलं तर त्याचं फळ हजार पट आहे. आणि त्याचबरोबर जेवढे सेवेकरी बसली ते सुद्धा पारायण ॲड होईल. म्हणजे किती आयुष्यातली मोठी समस्या असो, फक्त या सात दिवसाच्या पारायणाने तुमची समस्या जाईल. एक विचार करा, जर तुम्हाला तुमचं पूर्ण आयुष्य सुखी घालवायचं आहे, निरोगी घालवायचं आहे, आनंदी घालवायचं आहे, तर तुम्ही या पारायणाचा लाभ घ्या. ही पारायणाची संधी वर्षातून फक्त दोन वेळा उपलब्ध होते. आणि त्याचप्रमाणे आपल्या त्र्यंबकेश्वरला गुरुपीठात सुद्धा एक दिवसाचं पारायण होतं, तिथे सुद्धा कमीत कमी दीडशे ते दोनशे सेवेकरी पारायणाला हजर असतात. त्याच्यामुळे तुम्ही या उच्चकोटी सेवेचा भाग घ्या. जेव्हा जेव्हा सामुदायिक पारायणाची संधी येईल ती संधी गमावू नका. स्वामी समर्थ महाराजांनी, गुरुमाऊलींनी ही तुम्हाला संधी उपलब्ध करून दिली आहे तुमच्या आयुष्यातले सगळे संकट अडचणी दूर करण्यासाठी. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.